मी इमानदार आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाला आवाहन. निवडणुकीतून माघार घेतली हा विषय आता संपला. आमच्यासाठी निवडणूक नाही तर आरक्षण हा विषय महत्त्वाचा आहे. आरक्षणाच्या आंदोलनात मराठी समाजाने दिलेले योगदान मी वाया जाऊ देणार नाही. मी योग्यच केले आहे. मी इमानदार आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी उभ्या महाराष्ट्राला आश्चर्याचा तर महायुतीला गुलीगत धक्का दिला. राज्यात कुठेही उमेदवार उभे न करण्याची भूमिका त्यांनी जाहीर केली. या भूमिकेने राज्यातील सत्ता समीकरणावर मोठा परिणाम होण्याची चिन्हे दिसत आहेत. राजकीय गणित यामुळे विस्कटण्याची आणि काही पक्षांना थेट फायदा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. उद्धव ठाकरेंची बंडखोरांवर कठोर कारवाई, पक्षातून केले निलंबित. हुकुमशाही सरकारचा शेतीवर डोळा. गेल्या दहा वर्षापासून केंद्र व राज्य सरकारची जुमलेबाजी सुरू आहे. देशात मोदी, शहा, अदानी, अंबानी यांची हुकुमशाही सुरू आहे. आता शेतकऱ्याच्या शेतीवर डोळा असल्याचा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार विलास आवताडे यांनी केला आहे. हरभऱ्याच्या पेरणीस सुरुवात. लातूरच्या बाजारात सोयाबीनची विक्रमी आवक. शेतकरी हवालदिल, शेतमालाला भाव मिळेना. गव्हाच्या बियाणांचा दर शंभर रुपये किलो, पेरणीचा खर्चही वाढला. रब्बी पेरणी हंगाम सुरू झाला आहे. शेतकऱ्याची गव्हाच्या पेरणीसाठी लगबग सुरू आहे. मात्र मागील वर्षीच्या तुलनेत खर्च वाढल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या आहे. शेतमालाला भाव मिळत नाही. दुसरीकडे गव्हाच्या बियाण्यांचा दर शंभर रुपये प्रति किलोवर पोहोचला आहे. मात्र शेतकऱ्याचा गहू दोन हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल विकला जात आहे, तर बियाण्याचा दर दहा हजार प्रति क्विंटल गेला आहे. लातूरच्या बाजार समितीत सोयाबीनची विक्रमी आवक. हमी भावापेक्षा कमी दर सोयाबीनला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी सतत नाराज आहे. मात्र रब्बी पेरणी आणि सणासुदीमुळे नाईलाजाने सोयाबीनची विक्री शेतकऱ्यांना करावी लागत आहे. त्यामुळे आवक वाढली आहे.